आधीचा जो होता ना असा, तो यांना वाटतो की मी नॅचरली आहे.
तू अर्जुन सुभेदार तिकडे ठेवून ये, इथे आलास की अमित भानुशाली बनून ये.
डेकोरेशन बघण्यापेक्षा बाप्पांना बघा. बायको ये इथे, खरी खुरी बायको.
असं वाटत नाही की त्यावेळेला मी काय गोंधळ घातलेला, मी गडबड घोटाळा काय केलेला नाही असं मला वाटतं. काय केलेला?
अजिबात नाही. घरात राशन भरण्याची पण हे असायचं की पैसे येणार की नाही, जेवायला काय असेल आता पुढच्या महिन्यात आपल्याकडे.
अरे इतकं छान डेकोरेशन वगैरे झालंय आणि हे सगळं डेकोरेशन करून सगळं सामान सुद्धा जागा आहे लोकांना वावरायला. असं पण वर्ष होतं की जेव्हा फक्त मी, अमित आणि आई आम्ही एवढेच गणपतीच्या वेळेला असायचो.
15व्या दिवशी मी प्रपोज केलं लग्न करायचं आहे.
मी आईना म्हटलं सुद्धा एकदाही याने मागे येऊन बघितलं नाही माझ्याकडे, मला बोलत नाही आहे काही. पण
Thank you for that. एवढं मोठं कॉम्प्लिमेंट काय हवं तुला?
इमोशनल
अरे रडली. अरे
इमोशनल झाली आहे खरं तर, पण खरंच.
आईना सांगते, हा तुमचा जावई आणि मी तुमची मुलगी आहे.
मला बायको दिली आहे नंबर 1.
हे काय होतं?
हे माझं यमक होतं.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. भानुशालींच्या घरच्या बाप्पाच्या दर्शनाला मी आली आहे आणि अमित आणि श्रद्धा माझ्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचं. कसे आहात आणि किती उत्साहित आहात?
फॅन्टास्टिक, खूप खूप छान. आणि गणपती बाप्पा घरी आलेत म्हणजे उत्साह तर हा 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 विचारूच नका.
श्रद्धा थोडी थकली पण असेल ना, कारण खूप कामं असतात.
नाही, ॲक्च्युली आज थकवा नाही वाटणार, तो विसर्जन झाल्यानंतर थकवा वाटेल.
हां, पण आल्यापासून आम्ही थोडा वेळ झाला इथे येऊन की श्रद्धा काय करू, आम्ही तसं थोडा मागे मागे फिरतोय, जसं ठरलं तर मग म्हणजे बायको बायको करत जसं फिरतो तसंच जवळपास इथेही आहे ना.
हो आहे. हा हा जेव्हा बघा तेव्हा मागे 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 फिरत असतो हा पण आणि मुलगा सुद्धा.
सो मालिकेमध्ये जो आत्ताचा अर्जुन दाखवलाय, बायकोच्या मागे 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 फिरतो, लाड करतो, प्रेम करतो, तसं मी नॅचरली आहे. आणि जो आधीचा जो होता ना असा, तो यांना वाटतो की मी नॅचरली आहे.
म्हणजे मी असं तुला बऱ्याच वेळेला म्हणते की तुला अर्जुनची भूमिका साकारायला अजिबात कठीण वाटत नसेल, खूप सोपं वाटत असेल तुला.
नाही, आधी खूप मला खूप आधी टफ होतं, कारण पूर्ण दिवस असंच राहायचं, एक आयब्रो वरती आणि हे करायचं. घरी पण मी असंच झालो होतो काही काही दिवसानंतर.
हो झाला होता, त्याला मी म्हटलं होतं तू अर्जुन सुभेदार तिकडे ठेवून ये, इथे आलास की अमित भानुशाली बनून ये.
तिकडे ठेवणे. हा,
पण ते इतकं प्रेमाने पण नव्हतं. अर्जुन तिथे, हा इथे अमित, चल भांडी घास.
अय्या.
पण किती म्हणजे मागे मागे फिरतो, काम करतो वगैरे, पण मदत होते की डबल काम वाढतंय म्हणजे काय?
मदत करतो, खूप मदत करतो तो. हो.
मदत होते ना. पण मालिकेचं शूटिंग सुरू आहे, वेळ मिळत नसेल. सुंदर देखावा सुद्धा तू डेकोरेशन एकदम साधं आणि सरळ केलं. एकदा आपल्या प्रेक्षकांना तूच ते दाखवशील.
माझं नेहमीच एक असतं की जे डेकोरेशन बघण्यापेक्षा बाप्पांना बघा. सो जास्त दिव्य भव्य डेकोरेशन करण्यात काही अर्थ नसतं. बाप्पांची मूर्तीच इतकी तेजोमयी असते ना की लक्ष तिथेच जातं. सो आणि फार तर काही केलं नाही आहे, हे नॉमिनल डेकोरेशन आहे खूपच. ही बाप्पांची मूर्ती आहे ज्यांच्या हातात सितार आहे, संगीत वाद्य सोबत आहेत बाबा.
बाकी बायको ये इथे, खरी खुरी बायको शूटिंगची नाही.
ॲक्च्युली डेकोरेशनचा मागचा उद्देश मुख्य म्हणजे हेच होतं, जसं अमित म्हणाला की गणपती बाप्पावरती फोकस जास्त हवा आहे आणि नाहीतर डेकोरेशन डेकोरेशन खूप झकमक झकमक होऊन जातं आणि सिम्पल, कारण की आमचं पुढचं पाऊल म्हणजे पुढचं पाऊल इन the sense की आम्ही आजवरपर्यंत खूप छोट्या प्रमाणात दरवर्षी आम्ही गणपती साजरा करतो. यावेळेला पहिल्यांदा असं आहे की भरपूर लोक अपेक्षित आहेत आजच्या दिवशी आणि सगळ्यांच्याच इच्छा अशा होत्या की 26वं वर्ष म्हणजे नक्की काय करायचं यावर्षी. तर एक तर दरवर्षी आपण इको फ्रेंडली डेकोरेशनप्रमाणे फॉलो करतो, पण आम्ही आत्तापर्यंत कधी फुलांचं डेकोरेशन केलं नाही आणि यावेळेला उद्देशच हा होता की फुलांचा वर्षाव बाप्पांवरती असायला पाहिजे आणि म्हणून त्या उद्देशाने आम्ही हे डेकोरेशन ठेवलं आहे.
पण ही सगळी सजावट म्हणजे साधं जरी असेल तरी ते खूप क्रिएटिव्ह आहे आणि वेळ लागतो. एकटीनेच केलंयस की मदत वगैरे झाली आहे?
ॲक्च्युली अजिबात नाही असं नाही म्हणणार मी त्याला, पण त्याने, कारण की मेन ह्याचं स्ट्रक्चर बनवण्याच्या ह्याच्यामध्ये जे वेळ लागतो ते ह्यानेच केलं आहे, ते मी नाही केलेलं आहे. आणि बाकी माझ्या इकडे भावंड वगैरे होते, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून सगळं डेकोरेशन केलेलं आहे. त्यामुळे एकट्याने कोणी नाही, सगळं पूर्ण कुटुंब याच्यामध्ये बिझी होतं. आई, रिधान का असे ना, अमित, माझा भाऊसुद्धा इकडे आला होता. त्यामुळे सगळ्या जणांनी मिळून डेकोरेशन केलेलं आहे.
खूप छान. पण कधीतरी तू नवी नवरी म्हणून या घरात आली असेल, 26वं वर्ष आहे, पण पहिलं वर्ष म्हणजे काय म्हणू, हातात सत्ता तर पहिल्या वर्षीच येत नाही ना आपल्या, पण ते पहिलं वर्ष आठवतंय गणपतीचं आणि काय एखादी आठवण आहे?
पहिलं वर्ष गणपतीचं हो, व्यवस्थित मला आठवतंय. सत्ता हा शब्द मी युजली नाही वापरणार, कारण की जिकडे कुटुंब म्हटलं तिकडे सत्ता ॲक्च्युली यायला नाही पण पाहिजे. गणपतीच्या बाबतीत कारण की माझ्या माहेरी घरी गणपती असे कधी नसायचे, गावचे असायचे. मला आवड खूप होती आणि ती आवड मला इथे पूर्ण करायला मिळाली. पण पहिलं वर्ष गणपतीचं मला जास्त माहिती नव्हतं, जरी मी महाराष्ट्रीयन फॅमिलीमध्ये होते पण घरी गणपती नव्हते. पण आईंनी आणि अमितने मला खूप सांभाळून सगळ्या गोष्टी शिकवल्या आणि सगळं सोहळ्याचं असतं, तर सोहळ्याचं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती असतातच, पण जेव्हा ॲक्च्युली करायच्या असतात तेव्हा कळतं की अच्छा ही गोष्ट आपल्याला नाही करायची आहे गणपतीच्या वेळेला, ह्या गोष्टी नाही करायच्या आहेत, ह्या गोष्टी आपण करायला पाहिजे. पण खूप छान आणि म्हणजे असं अगदीच म्हटलं तर मला असं वाटत नाही की त्यावेळेला मी काय गोंधळ घातलेला, मी गडबड घोटाळा काय केलेला नाही असं मला वाटतं. काय केलेला नाही ना, पण व्यवस्थित गेलं
अजिबात नाही, काहीच नाही.
म्हणजे खरं खरं बोलतोयस ना की असं?
होतं.
हो, खरं बोलतोय. कारण जेव्हा आमचं लग्न झालं आणि लग्नापासूनचा आत्तापर्यंत जो प्रवास होता आमचा, तो हिलाही माहिती आहे, मलाही. आम्ही जो खडतर प्रवास सांगू शकतो आम्ही, असं होतं की बाप्पांचीच कृपा आहे जो आज इथपर्यंत आम्ही पोचलो आहे. नाहीतर बहुतेक घरात राशन भरण्याची पण हे असायचं की पैसे येणार की नाही, जेवायला काय असेल आता पुढच्या महिन्यात आपल्याकडे, तेही माहीत नसायचं. सो ते सगळं जे काय आहे ते बाप्पांची कृपा आहे. कालच माझी बायको एक गोष्ट म्हणाली मला की आपल्या लग्नाला तर 10 वर्ष होतील, तर काहीही झालं, कितीही वर खाली झालं, कितीही प्रॉब्लेम्स आलेत, तर आपण बाप्पाला सोडलं नाही ना बाप्पाने आपल्याला सोडलं नाही. सो तेच <laughs> सो तेच आहे की त्याचा आशीर्वाद होता, त्यांनी आमचा हात धरून ठेवला आतापर्यंत, म्हणून पोचलो इथपर्यंत आज.
खरं अंगावर काटा आला. आणि यंदा तर नवीन घरात बाप्पा आलाय, घर खूप सुंदर आहे. नव्या घरात आणण्याची काही वेगळी तयारी, वेगळी उत्सुकता होती?
प्रचंड खरं म्हणजे.
प्रचंड असते उत्सुकता आणि त्यासोबतच रिधान पण आहे.
हो.
खूप ॲक्च्युली छोटीशी गोष्ट आहे. आज सकाळीच आम्ही असं बोलत होतो की बसलो होतो, सगळं तयारी करून झाली होती. मी याला म्हटलं, अरे इतकं छान डेकोरेशन वगैरे झालं आहे आणि हे सगळं डेकोरेशन करून सगळं सामान सुद्धा जागा आहे लोकांना वावरायला, म्हणजे ती आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
कारण की जसं अमित म्हणाला की तो प्रवास आहे खरं तर आम्ही बघितला आहे, जेव्हा पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, आज एवढी माणसं आहेत घरी गणपतीला, पण एकेकाळी असं पण वर्ष होतं की जेव्हा फक्त मी, अमित आणि आई आम्ही एवढेच गणपतीच्या वेळेला असायचो. त्यामुळे हा प्रवास खूप सुंदर झाला आणि त्यामुळे या घरी गणपती आणण्याची उत्सुकता खूपच जास्त आहे, खूप जास्त आहे.
पण आता श्रद्धा बायको आहे, पण असतं ना एक गर्लफ्रेंड जेव्हा असते तेव्हा आपण मैत्रीण म्हणून घरी आणतो बाप्पाच्या पाया वगैरे पडायला, असा काही प्रकार घडलाय का इथे पण?
त्या वर्षी काही घडलं नाही असं प्रकार.
असं तर काही झालं नाही.
नाही नाही, कारण आमचं 15व्या दिवशी मी प्रपोज केलं लग्न करायचं आहे. सो फार काय असं आमचं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचा प्रवास पण नव्हता.
नव्हता.
नाही नाही.
पण मी मगाशी ना ऐकलं की श्रद्धा खूप सुंदर गाते आणि आरतीसुद्धा, म्हणजे तिचा आवाज आरतीमध्ये सगळ्यात मोठा होता आणि आरत्या जवळपास वाचून जरी बोलत असली तरी पाठ असल्यासारख्याच ती बोलत होती. तर गाण्याबद्दल थोडं सांगशील, काय प्रवास आहे आणि मूर्तीमध्ये सुद्धा एक संगीतमय असं आपल्याला दिसून येत आहे.
ॲक्च्युली माझी आई जेव्हा होती तर तिने संगीत वयाच्या 50व्या वर्षी नंतर तिने सुरुवात केली. 50व्या वर्षापर्यंत घर सांभाळणं, मुलांकडे बघणं आणि एकदा असं झालं होतं की तिला खूप इच्छा होती शिकायची. तिने सांगितलं मला संगीताची खूप इच्छा आहे. मग आम्ही तिला म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. खूप भीती वाटत होती तिला की 50व्या नंतर कसं काय शिकायचं. पण त्या ह्याच्यात सुद्धा जेव्हापर्यंत ती होती त्याच्यामध्ये सुद्धा तिने विशारद केलं तिचं संगीतामध्ये. आणि आधीपासूनच तिला मला, मी जेव्हा कीबोर्डचे क्लासेस वगैरे केले होते, पियानोचे क्लासेस वगैरे केले होते, त्यावेळेला तिची आणि माझी अशी एक जोडी झाली होती. तर ती गायची आणि मी पियानो वाजवायचे. अशी आमची खूप अशी एक मैफिल सजायची त्यावेळेला. आणि नंतर नंतर मग ते हळूहळू असं म्हणा की जीन्समध्ये शेवटी येतातच, ती आवड निर्माण होत गेली. आणि तिला सतत मी रियाज करताना ऐकायचे, रोज रोज सकाळी तिचा रियाज, संध्याकाळी रियाज असायचा. त्यामुळे सतत तिला रियाज करताना ऐकत आलं. त्यामुळे तेच जीन्स कुठेतरी आमच्यामध्ये पण आलेत असं म्हणायला काही हरकत नाही.
ऐकायला आवडेल ना अमित काहीतरी?
<laughs> कुठलं गाणं गायचंय?
तोच एकदंत आहे वक्रतुंड आहे किंवा कुठला जो आवडतं.
अच्छा, मी एकच ओळ फक्त म्हणते. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि. Thank you.
वा वा, खूप छान. पण कॉम्प्लिमेंट दिली आहे का? म्हणजे गाणं तर कमाल झालंय, तू टाळ्या वाजवल्यास, पण छान दिसते ना बायको. काय आज आता ऑनस्क्रीन सकाळपासून दिली कॉम्प्लिमेंट?
हो, दिली दिली, दोनदा तीनदा दिली त्याने.
मी खूप कंजूस आहे ॲक्च्युली कॉम्प्लिमेंट देणं.
आज दिली पण.
आज दिली.
आज दिली.
आज खरंच खूप सुंदर दिसतीये ही.
मी खूप वाट बघत होते सकाळपासून. मी आईना म्हटलं सुद्धा, एकदाही याने मागे येऊन बघितलं नाही माझ्याकडे, मला बोलत नाहीये काही, पण आला नंतर.
<laughs> आला लाईनीवर. <laughs> अच्छा, नाही नाही, खरंच ती खूप सुंदर आहे.
मी नेहमी वेट करते याच्यासाठी, कॉम्प्लिमेंट कधी करतोय.
आणि नाही नाही, असं कॉम्प्लिमेंट आम्ही पुरुषांचा नवऱ्यांचा एक प्रॉब्लेम असतो, ते कॉम्प्लिमेंट खूप कमी करतात. पण खरंच लक्ष असतं आमचं नेहमी.
लक्ष असतं.
पण एकच सांगेन मी आज की मी आज सांगितलं की बाप्पांचा आशीर्वाद होता, जो काही होता, खडतर प्रवास होता, पण त्या खडतर प्रवासात जे काही घडलं, जितके मोठे मोठे डाऊनफॉल्स आले, पण तरी कधी हात सोडून गेली नाही. कधी काही अपेक्षा नाही, कधी काही असं डिमांड्स नाही की मला हेच हवं आहे नाहीतर हे असं होणार, कधी काही भांडण नाही त्या गोष्टीवरती. म्हणजे यासाठी खूप लकी मी असं समजेन मी खरंच. <laughs> Thank you for that. एवढं मोठं कॉम्प्लिमेंट काय हवं तुला?
इमोशनल
अरे रडली. अरे
इमोशनल झाली आहे खरं तर. पण खरंच तुम्ही बोलतायत ते मलाही थोडं ऐकून वाटतंच आहे. पण सासू सुनेचं नातंही खूप भारी आहे. म्हणजे मगासपासून मी पाहते की साडीवर आली आहे तर आई साडी नीट वगैरे करून देत आहेत ना.
हो हो, आई आणि माझं नातं खूप वेगळं आहे. म्हणजे मी नेहमी याला आईंना सांगते, हा तुमचा जावई आणि मी तुमची मुलगी आहे. आणि पहिल्या दिवशीपासूनच मुली आणि आईचं नातं खूप जास्त आहे, कारण की आई गेल्यानंतर जी कमतरता कधी मला त्यांनी भासून दिली नाही, त्यामुळे आमचं कनेक्शन खूप खूपच वेगळं आहे. <laughs>
तर येऊ आम्ही आता पुन्हा एकदा. आता नवीन घर घेतलंय तर घर बघायला पुन्हा प्रेक्षकांना दाखवायला येऊ. पण अमित आहे तर असं तर सोडणार नाही. म्हणजे अमित उखाणा स्पेशालिस्ट आहे आणि बाप्पा आहे, नवीन घर आहे ना.
अरे बापरे,
अरे उखाणे उखाणे मला कधी सोडत नाही आणि मी उखाणांना कधी सोडत नाही. ओके.
तू बनवतोस?
ओ म्हणजे पर्याय नाही. बाप्पांची मूर्ती असते किती मोहक, बाप्पांची मूर्ती असते किती मोहक, त्यांचा आवडता पदार्थ असतो मोदक. हा, बाप्पांची मूर्ती आहे किती मोहक, त्यांचा आवडता पदार्थ आहे मोदक.
ते आता आणली आहे.
त्यांच्या आशीर्वादानेच आजपर्यंतचा प्रवास घडला आमचा. त्यांच्या आशीर्वादानेच आजपर्यंतचा जो प्रवास घडला आमचा.
मग जुळतंय की नाही?
यमक जुळवतोय, थांब ना. जो प्रवास आहे आमचा,
मदत श्रद्धा.
एकच सांगेन, एकच सांग, एकच सांगेन तुला.
नाही, मी अजिबात मदत नाही करू शकत.
मला बायको दिली आहे नंबर 1.
हे काय होतं?
हे माझं यमक होतं.
अरे, खूपच विचित्र होते.
काय ते जुळायला म्हणा.
भावना महत्वाची.
भावना महत्वाची.
पोचल्या पोचल्या भावना पोचल्या.
तर thank you so much आणि गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.